काळ बदलत गेला आणि गावामध्ये पैलवानांची कमी झाली. वाडीत आणि इकडं ते पैलवान राहिले. शेवटचे पैलवान मला वाटतं सर्जेराव दादाच. दादांचं ते व्यायामाची पद्धत आम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्या गोट्या उचलण्याचा काम पाडव्याच्या दिवशी व्हायचा. त्यांची जोर बैठका आम्ही पाहिल्या. जोपर्यंत घाम शरीरातनं होत नाही तर ते व्यायाम करत राहायचे. त्यांचं ती मातीतलायचा कार्यक्रम, आखाडा तोडायचा कार्यक्रम करायचे. तर असे त्यांच्याबरोबर अनेक छोटे मोठे पण व्हायचे. पण दादानंतर काही मोठा पैलवान आपल्या गावामध्ये झाला नाही. तर अनेक लोक कुणी कोल्हापूरला गेले, कुणी कुठे गेले, परंतु व्यायाम करून पुढे आलेला पैलवान, तिकडचा व्यायाम, तिकडचा कुठला माईक असेल तो बंद करा, स्टेजवर माईक आहे.
अरे तिथं माईक बंद कर त्याला म्हणा, तिथं माईक चालू आहे.
व्यायामाचा प्रकार आता वेगळ्या पद्धतीने.